एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये आपला नंदीबैल का बसला, कसा बसला आणि त्याला काय म्हटल्यावर उठला आणि तो मंदिराच्या एवढ्या मोठ्या पायऱ्या चढला का नाही चढला, हे बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, सांगतो. तर आज जात आहे आपण अमरावती जिल्ह्यामधील अंजनगाव सुर्जी येथे. तिथे पारंपरिक पद्धतीने नंदीबैल काढण्यात येतो आणि तो उत्साह खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर आलोय बघा, एका नंदीबैलाचं दर्शन घेतलं आपण आणि पुढच्या नंदीबैलाचं आपल्याला दर्शन घ्यायचं होतं. तर तो नंदीबैल बसलेला होता, कारण की दिवसभरापासून बैल उभ्याला उभा असल्या कारणामुळं बैल थकतो, त्या कारणामुळे बैल बसला होता. मग आपण कापूर लावला आणि नंदी बैलाला म्हटलं, काही चूक झाली असेल तर माफ करा, पण उठा, चला आपल्याला मंदिरावर जायचं आहे. तर मग बैल उठला बघा, तुम्ही बघू शकता. मग तिथं कापूर वगैरे लावला त्यांनी आणि खरोखर असं वाटलं की आपल्याला तिथे नंदी बैलानं आपल्याला दर्शन दिलं. मग जायचं होतं पुढचे नंदी बैल बघायला आपल्याला, तर चला या बघू आपण पुढचे नंदी बैल. तिथं सर्व नंदी बैल एका ठिकाणी येतात. मग सर्व नंदी बैलाचं एका ठिकाणी दर्शन घेतल्या जाते आणि तिथून तो एक एक बैल मारुतीच्या मंदिरामध्ये नेल्या जाते आणि प्रदक्षिणा केल्या जाते. आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती प्रचंड प्रमाणात आहे. ते त्या ठिकाणी दिसली आपल्याला आपली प्रेमाची माणसं, मग त्यांना आपल्याला थोडा टाइम द्यावा लागला. एक महत्वाची गोष्ट, आपण जातो, सोहळा बघतो, दर्शन घेतो, पण त्या मागची जे मेहनत आहे, महत्वाची गोष्ट एक म्हणजे आपल्यासारखा तिथे येऊन सोहळा बघून दर्शन घेऊन जाते, पण त्या मागची जे मेहनत आहे, रात्रभर शिंदीच्या झाडांचे जे पानं राहतात ते रात्रभर त्याचं विणकाम चालते आणि वन टाइममध्ये सहाच जण ते विणकाम करू शकतात. म्हणजे पलटी पलटी करू करू असे सहा सहा जण ते विणकाम करू शकतात. आणि तुम्ही बघू शकता त्याची पूर्ण झूल पण त्यांना तिथे. खरोखर आपण मनोभावे त्यांचे आभार मानले पाहिजे की ते आपली संस्कृती जपत आहेत. आणि आपल्या विदर्भातलं फेमस ढोलाचं भजन. आपल्याला जायचं होतं नंदी बैलाला घेऊन मारुतीच्या मंदिरामध्ये, कारण की ते विणलेलं पूर्ण त्याची झूल वगैरे पूर्ण आपण ते मारुतीच्या मंदिरामध्ये काढून ठेवल्या जाते आणि मारुतीच्या मंदिराला एक प्रदक्षिणा केल्या जाते. तर आपला बैल काही वर चढत नव्हता, मग कापूर वगैरे लावली बघा, मग आपला बैल वर चढला. नंदी बैलांचा पूर्ण विणलेला साज तिथं या ठिकाणी आपण काढून ठेवतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला फॉलो करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.